गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु हा साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अथी आणावे तरी संतया भजावे सर्वस्वेसी. आई वडिलांना आपण एवढे भाग्याचे आहोत की आपल्याला ते ज्ञान कळालं. ते ज्ञान म्हणजे काय तर आत्मज्ञान सांगितलं. ते ज्ञान म्हणजे काय तर नाम सांगितलं. जे अनादी काळापासून संतांनी जपलं ते नाम घेऊन त्यांचा उद्धार झाला. तुकोबरायांना त्याचा अनुभव काय आला? कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. हा झाला तुकोबरायांचा अनुभव. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वप्नी पांडुरंग. तर इकडे ज्ञानोबाराय काय म्हणताय? ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उदरलो गुरुकृपे. कोणामुळे तरलो? तर निवृत्तीनाथांमुळे तरलो, माझ्या सद्गुरूंमुळे तरलो. बघा, देवापेक्षाही जास्त महत्व कोणाला असेल तर ते सद्गुरूला आहे. म्हणून सद्गुरू वाचून सापडे न सोय धरावे ते पाया आधी आधी. दूध तापून विरजन लावून ते रवीने ढवळावे लागते, तेव्हा जाऊन कुठे आपल्याला तूप मिळते, लोणी मिळते. बरं, यासाठी काहीतरी रीत असेल की नसेल? तसेच देवाने इकडे येण्यासाठी, या सर्कलमध्ये या मार्गावरती येण्यासाठी काहीतरी रीत असेल की नसेल? तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. तसं तर साधू संतांना व ग्रंथांना पुढे ठेवून सगळेच परमार्थ करतात. साधू संतांना व ग्रंथांना पुढे ठेवून सगळेच परमार्थ करतात, परंतु तुम्हा आम्हा जो प्राप्त झाला तो घोटी निवासी सच्चिदानंद श्रीपाद बाबा व सच्चिदानंद रामदास बाबा हे आपल्या जीवनामध्ये आले आणि आपल्याला खऱ्या देवाची प्राप्ती करून दिली. पुण्य फळले बहुत दिस भाग्य उदयचा ठसा. म्हणून संत म्हणतात, पूर्वजन्मी सुकृत अथवर केली तीही मजी आजी फळा आली, परमानंदू आजी मनसी भेट झाली या देवाची. परमात्म्याच्या स्वरूपात विलीन होणारे स्वरूप ते फक्त आणि फक्त संतांकडे. ते ज्ञान म्हणजे बाकी काहीच नाही, तर ते ज्ञान फक्त आणि फक्त संतांकडे. तर ते ज्ञान कोणते? तर यथज्ञानाचे लक्षण. अहो, आत्मा रामाची ओळख करून दिली माझ्या संत संतांनी. आत्मा रामाला भजायला सांगितलं ज्ञानदेवानी. हे मी सांगते का माझे सद्गुरू सांगतात? अहो, जगाची माऊली माऊली महावैष्णव ज्ञानोबा ते काय म्हणतात? ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा अखंडित असावा कर त्याची. मग कळाला का आत्माराम? का कळाला नाही? कारण जेने भ्रांतीपासून हिरतले गुरु वाक्य मन दुतले आत्म तत्वस्वरूपी घातले हरोनिया. अहो, आपल्याला भ्रांती पडलेली. आता भ्रांती म्हणजे काय? तर आपल्याला या स्वरूपाचा विसर पडणे म्हणजे भ्रांती. आणि ही भ्रांती घालवायची असेल तर तुम्हा आम्हा सद्गुरू करावे लागतील. आपण जर सद्गुरू केले तर सद्गुरू आपल्याला नाम देता आणि त्या नामाचे चिंतन करायला सांगता, आणि त्या नामाचे चिंतन केले तर आपल्या सगळ्या जन्मांची पापे जळून जातील. संत तुकाराम महाराज म्हणतात, नामाचं कीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे. तर त्या नामाचे चिंतन कसे करायचे?
ठाईच बैसोनी करा एक चित्त आवड यान ते आळवावा. म्हणजे एका ठिकाणी बसून एक चित्त केले तर आपल्याला हे जग जे काही मिथ्या दिसत आहे तेच आपल्याला ब्रह्म दिसायला लागले. सात वर्षाचे मुक्ताई चौदाशे वर्षाच्या चांगदेवाला उपदेश करते आणि म्हणते, ब्रह्मा दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्मा दिसे उघडे, ब्रह्मा दिसे उघडे जगामध्ये, ब्रह्मा दिसे उघडे, एकची धागा नाना परी कपडे, चोळी आणि लुगडे, जगामध्ये ब्रह्मा दिसे उघडे. आता आपलं रंगरूप रंगरूप सगळं वेगवेगळं आहे, पण त्यातला देव, त्यातली आत्मा सगळे एकच आहे ना. संत मुक्ताबाई चौदाशे वर्ष सांग चौदाशे वर्षाच्या चांगदेवाला हेच उपदेश करतात. तुम्ही सर्वांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार मानते.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.